भारताच्या संरक्षण क्षेत्रात एक क्रांतिकारी बदल घडवणारी प्रणाली म्हणजेच S-400. ही प्रणाली केवळ तंत्रज्ञान नव्हे, तर आजच्या भारताच्या संरक्षण सामर्थ्याचं प्रतीक आहे. यालाच भारताचं Sudarshan Chakra असंही म्हटलं जातं, ज्याने मुजोर Pakistan वर मोठा प्रहार केला आहे. पण ही प्रणाली नेमकी काय आहे, तिचं वैशिष्ट्य काय आहे आणि हिला Sudarshan Chakra नाव कसं पडलं, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर 2018मध्ये भारताने रशियाशी 5.43 अब्ज डॉलरचा करार केला. या अंतर्गत भारताने 5 S-400 units खरेदी केली आणि 2021 पासून ही प्रणाली भारताच्या सीमावर तैनात केली. S-400 म्हणजे शक्ती आणि तंत्रज्ञानाचा संगम आहे. आता याच्या वैशिष्ट्याबद्दल बोलायचं झालं तर ही प्रणाली 600 किलोमीटर दूरपर्यंत धोक्याची ओळख पटवू शकते आणि 400 किलोमीटरच्या रेंजमध्ये ते लक्ष्य नष्ट करू शकते. यामध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारची क्षेपणास्त्र आहेत, जे लढाऊ विमाने, ड्रोन, क्रूज आणि बॅलिस्टिक क्षेपणास्त्रावर अचूकतेने हल्ला करू शकतात. विशेष बाब म्हणजे ही प्रणाली एकाच वेळी 100हून अधिक टार्गेट्सवर नजर ठेवू शकते. Pakistan ने जेव्हा ड्रोन आणि क्षेपणास्त्राद्वारे भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भारतीय हद्दीत तैनात असलेल्या S-400 प्रणालीने त्यांना तात्काळ निष्क्रिय केलं. आता भारतीय लष्कराने या प्रणालीला एक प्रतिकात्मक आणि सशक्त नाव दिलं आहे, ते म्हणजे Sudarshan Chakra. हे नाव भारतीय पुराणकथातील भगवान विष्णूंच्या अत्यंत सामर्थ्यशाली अस्त्रावरून प्रेरित आहे. या अस्त्रानेच त्यावेळच्या राक्षसांचा वध केला होता. याच प्रकारे S-400 प्रणालीला भारताच्या आकाशातील सर्व धोके नष्ट करण्यासाठी एक अत्याधुनिक अस्त्र मानलं जात आहे. Sudarshan Chakra हे केवळ नाव नाही, तर भारताच्या आकाशाचं रक्षण करणारं चक्रव्यूह आहे. हे चक्र आज भारताच्या आकाशातल्या प्रत्येक धोक्यावर लक्ष ठेवून आहे. या प्रणालीमुळं आधी operation sindoor आणि आता Sudarshan Chakra च्या माध्यमातून भारताने Pakistan ला जशास तसं उत्तर दिलं आहे. खरं तर भारत हा पहिल्यापासूनच शांततेचं समर्थन करत आला आहे, त्यामुळे तो कुठल्याही देशावर पहिला हल्ला करत नाही, पण स्वतःच्या संरक्षणासाठी तो कधीही मागंसुद्धा हटत नाही. खरं तर S-400 हा भारताच्या संरक्षण नीतीचा एक मैलाचा दगड ठरला आहे. आज Sudarshan Chakra च्या रूपात भारताचं आकाश एक अभेद्य कवच घेऊन सज्ज आहे. भारताच्या सुरक्षेसाठी हे चक्र सतत फिरत राहील अशी आशा आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.